राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि नामांकन अर्ज देखील दाखल झालेले आहेत. संपूर्ण जिल्ह्याभरात नगराध्यक्ष पदासाठी देखील अर्ज दाखल झालेले आहेत. तर मेहकर नगर परिषदेसाठी जे आहेत किशोर गारोळे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी अर्ज देखील दाखल केला आहे. तर NavaRashtraने सुरू केलेल्या छोटे सरकार या उपक्रमामध्ये आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचे नेमके काय विजन आहेत आणि कुठले मुद्दे घेऊन ते या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाला जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
या निवडणुकीमध्ये आम्ही जे उतरलो आहोत हे आम्ही जनतेचे मुद्दे घेऊन उतरले आहोत सर्व. आजपर्यंत मागच्या का कालखंडामध्ये जे काही विकास कामे इथे झाले नाहीत, प्रलंबित आहेत, त्याकडे आमचा सर्वात फोकस राहणार आहे. माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब यांनी येथे आमदारकी लढवण्याच्या अगोदरपासून युवकांचा विचार केलेला आहे. त्यांनी रोजगार मेळावा घेऊन तेव्हा जवळपास सहाशे लोकांना, मुलांना नोकऱ्या दिल्यात. आमदार झाल्यानंतर अवघ्या एक मागच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा ऑगस्ट, सोळा, सतरा, अठरा या वीस तारखेच्या जो त्यांचा वाढदिवस सप्ताह होता त्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात रोजगार मेळावा केला. त्यामध्ये एक साडेपाच ते सहा हजार युवक तिथे आले आणि त्यामध्ये अकराशे पंचवीस मुलांना एकाच दिवशी त्यांना रोजगारपत्र मिळाले, जॉईनिंग लेटर, ऑफर लेटर मिळाले. तर या यानंतर समोरचे जे विजन आहेत आमचे त्यामध्ये प्रामुख्याने M I D C development आहे. त्यामध्ये व्यापारी वर्गांना जे उद्योजक होऊ इच्छितात त्यांच्यासाठी ही खूप सुवर्ण संधी आहे. त्यांच्यासाठी त्यांचे आपण त्यांना जागा मिळवून देणे, त्यामुळे त्यांना लोन उपलब्ध करून देणे, त्यानंतर त्यांना मार्गदर्शन शिबिर हे आपले ठेवण्यात येतील. आणि ज्या महिला बचत गटासाठी काही महिला बचत गट असतील त्यांच्या महिलांच्या सशक्तीकरणासाठी आपण त्यांना चौका चौकामध्ये छोटे स्टॉल नगर परिषदेच्या अंतर्गत, त्यानंतर लघु उद्योगासाठी एम I D सीमध्ये जागा उपलब्ध करून देणे, लोन उपलब्ध करून देणे व त्यांच्या सोयीच्या व त्यांच्या विकासासाठी, आर्थिक विकासासाठी जे ज्या काही गोष्टी आवश्यक राहतील त्या प्रामुख्याने पुढाकाराने आम्ही करू.
शहरात कुठल्या समस्या वाटतात तुम्हाला?
शहरामध्ये प्रामुख्याने पाण्याची समस्या ही बऱ्याच वर्षापासून मेहकरला भिडवणारी आहे. जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापर्यंत पाणी पुरवठा पंधरा दिवसाआड, वीस दिवसाआड होतोय. तर तो आपल्याला हा चार दिवसावर, दोन दिवसावर किंवा सुरळीत कसा करता येईल यावर प्रामुख्याने आमचं लक्ष राहील. येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आम्ही चोवीस तास पाणी या भूमिकेच्या हिशोबाने आम्ही चालवत आहोत आणि ते आपण पूर्णही करू.
कुठले मुद्दे असणार आहेत तुम्हाला जे अड निवडणुकीसाठी ते विरोधकांकडून अडचण होणार आहेत?
नाही, विरोधाकडनं आम्हाला अडचणीसारखे मुद्दे काहीच नाही आहेत, कारण ही निवडणुकीच जनतेची आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की आमचा विजय हा एकतर्फी होणार आहे.
एक प्रश्न असा आहे की महाविकास आघाडी तुमच्या सोबत होती, त्यातून आता काँग्रेसने देखील अर्ज भरलेला आहे आणि आपण देखील अर्ज भरला आहे. कसं पाहत आहे, कशी लढत होणार?
नाही, ही जी लढत आहे ही वन साईड लढत होणार आहे. की ते शिंदे गटाचे उमेदवार असतील किंवा काँग्रेसचे उमेदवार असतील, हे सर्व एका साईडला राहणार आहेत आणि म्हणजे पन्नास ते पंचावन्न टक्क्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल इथे धडकणार आहे.